नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. 26 नोव्हेंबर प्रोमोमध्ये अक्षरा सिस्टरचं डोकं भिंतीवर आदळते आणि ती बेशुद्ध होते. पहिले तर अक्षरा खूप घाबरते, तिला उठवण्याचा प्रयत्न करते, पण नंतर बघते तर तिचा श्वास चालू असतो. पण अक्षरामध्ये खूप माणुसकी असते. ती तिला उचलते आणि कॉटवर टाकते आणि लग्न थांबवण्यासाठी तिथून पळ काढते. पण हॉस्पिटलमध्ये खूप नर्स आणि डॉक्टर असतात. आता अक्षरा कशीबशी लपून छपून बाहेर पडते आणि बघते तर काय, शिवानी बाहेर उभी असते. ती म्हणते वहिनी. शिवानी म्हणते वहिनी तुम्ही इथे? वहिनी तुम्ही खरं बोलत होत्या, मी त्या बजाला पाहिलं. अक्षरा म्हणते मी सगळ्यांना हेच सांगते की हे सगळं कारस्थान भुवनेश्वरी मॅडमचं आहे. शिवानी म्हणते म्हणजे त्या चारुलता मॅडम नाही, भुवनेश्वरी मॅडम आहे तर. वहिनी हे सगळं किती भयंकर आहे. अक्षरा म्हणते भयंकर म्हणजे खूप भयंकर आहे, पण वहिनी इथून पटकन जायला पाहिजे, जर आपल्याला बघितलं ना पुन्हा पकडतील. आणि तिकडे बाबांचं पण लग्न लागेल, ते पण थांबवायचं आहे. शिवानी म्हणते वहिनी पहिले आमच्या घरी जाऊया, मी ओंकारला फोन करून सांगते. अक्षरा म्हणते ठीक आहे ठीक आहे, तसंच करूया. आता होणार मोठा धमाका, हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.